16 ऑगस्टपासून राज्याच्या सरकारचं भविष्य काय या विषयावर अनेक न्यूज चॅनल आपला सर्वे सादर करत आहेत आणि या संपूर्ण सर्वेमध्ये कोण AI सर्वे करतंय, कोण ग्राउंड सर्वे करतंय, कोण टेलिफोनवरून सर्वे करतंय आणि हे जे सर्वेचे रिपोर्ट सादर करण्याची सध्या स्पर्धा सुरू आहे आणि या स्पर्धेमधून एक नेरेटिव्ह स्थापन करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे महाराष्ट्रामध्ये पुन्हा, की महाराष्ट्रातल्या महायुतीची म्हणजे विद्यमान सरकारची परिस्थिती फार सुधारलेली आहे आणि राज्यातले लोक या महायुतीला खूप पसंत करतायत, डोक्यावर घेतायत. अशा प्रकारचा एक नवा नेरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये स्थापन करण्याचा प्रयत्न या सर्वे संस्थांच्या माध्यमातून राज्यामध्ये सुरू झालेला आहे. परंतु महाराष्ट्राची खरी परिस्थिती काय आहे या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांनी काही न्यूज चॅनल्स मंडळींनी न्यूज चॅनल्सवाल्यांनी केलेले सर्वे ऐकलेले असतील. त्यात कोणाच्या किती जागा येत आहेत, महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांमध्ये अंतर काय, सर्वात मोठा पक्ष कोणता होतोय, मुख्यमंत्री म्हणून कोणाला पसंती मिळतेय, या सगळ्या गोष्टी आपण ऐकल्या असतील. कुठल्या TV चॅनलचं नाव मला घेता येणार नाही, परंतु एका TV चॅनलने आपला सर्वे करत असताना हे सगळा सर्वे फोल कसा आहे किंवा फेक कसा आहे त्याचं अप्रत्यक्ष दर्शन घडवलेलं आहे. ते कसं दर्शन घडवलेलं मी तुम्हाला सांगतो की हे TV channel असं म्हणतं किंवा ही सर्वे संस्था अशी म्हणते की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे 105 आमदार पुन्हा विजयी होतील एक. आणि ही सर्वे संस्था असं म्हणते महाराष्ट्रामध्ये devendrafadnavisांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून 55% लोक पसंत करतात. आता तुम्ही ऐकणारी जी मंडळी आहात, तुम्हाला काय वाटतं, हा सर्वे बरोबर असेल का, का हा मॅनेज सर्वे असेल, किंवा हे जे काही 2-4 सर्वे संस्था आहेत सातत्याने काम करतात त्या भारतीय जनता पार्टीसाठी करतात असं तुम्हाला वाटत नाही का? निवडणुकांच्या अगोदर अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करायचं की महाराष्ट्रामध्ये सरकारच्या बाजूने जनता आहे किंवा या सरकारनं खूप मोठं काम केलेलं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न साधारणपणे करण्याचा या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. तुम्ही सर्वांनी जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर काही संस्थांनी इमानदारीने सर्वे केलेले होते आणि त्या सर्वेमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये प्रचंड मोठं अंतर याच सर्वे संस्थांनी दाखवलं होतं. महायुती 100च्या पुढे जाईल का नाही असा प्रश्न याच सर्वे संस्थांनी उपस्थित केला होता.
त्याच सर्वे संस्था आज एकदम एका 20-25 दिवसात किंवा एक महिन्यामध्ये एवढ्या कशा काय बदलल्या, किंवा महाराष्ट्रामध्ये एक महिन्यामध्ये राज्याच्या या महायुतीच्या सरकारनं किंवा भारतीय जनता पार्टी, शिवसेना, अजित पवार गटानं असा काय चमत्कार महाराष्ट्रामध्ये केला की त्यांचा जो ग्रोथ आहे हा प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेला आहे. मित्रांनो, जेव्हा आपण शांतपणानं हा सर्वे ऐकतो, त्यातले आकडे पाहतो, तेव्हा या सर्वे संस्थाने आणखीन एक चालाकी केलेली आहेच. ती चालाकी अशी आहे की अजित पवार गटाला त्यांनी 5% कायमच आणून ठेवलेला आहे, म्हणजे त्यांना अजिबात हालू देत नाहीत किंवा अजित पवार हे फारसे महत्वाचे नाहीत हे पुन्हा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि सर्वे संस्था अजित पवारला ज्या जागा देत आहेत ना, त्या 7 जागा देत आहेत, 7 जागा, आणि पुढे ते 12 असं म्हणतात, 7 ते 12. आणि परिस्थिती, खरी परिस्थिती काय आहे, मागे जेव्हा आपण एक सर्वे बद्दल बोललो होतो त्यामध्ये 6 ते 7 जागा अजित पवार गटाला मिळतील आम्ही असं बोललेलो होतो. इथे प्रामाणिकपणा दाखवलाय सर्वे संस्थांनी, मात्र हा बेमानीला सुरुवात कुठे केली, लागली शिंदे गटाला बेमानीला सुरुवात केलेली आहे. शिंदे गटाचा जो वोटशेअर आहे तो त्यांनी 14.2 एवढा दाखवलेला आहे. वास्तविक ही परिस्थिती अशी नाही. शिंदे गटाचा वोटशेअर 11% फार तर जाऊ शकतो, 10.5 ते 11% हे वास्तव आहे. परंतु शिंदे गटाला जागा त्यांनी दाखवल्यात किती, 19. म्हणजे पुन्हा शिंदेला, eknathshinde आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असले तरी, फार मोठं काम मी करतोय असं दाखवत असले तरी, त्यांचे जे त्यांच्यासोबत गेलेले जे 40 आमदार आहेत त्या 40 पैकी जवळपास 21 पडतायत असा यांचाच म्हणजे भाजप पुरस्कृत असण्याची शक्यता आहे, ही सर्वे संस्था सांगते. आणि त्यांना 19 जागा दाखवतात, म्हणजे अजित पवारला 7 आणि शिंदेंना 19, 7 आणि 19 म्हणजे या ज्या जागा झाल्या त्या 26 जागा, या दोन पक्षाच्या मिळून 26 जागा, आणि भारतीय जनता पार्टीला एकट्याला 105 जागा. हे पटतं का महाराष्ट्राला, किंवा हे वास्तव असेल का, किंवा कशासाठी अशा पद्धतीचा खेळ भारतीय जनता पार्टी करत असेल, किंवा कशासाठी या सर्वे संस्था अशा पद्धतीचा खोटा आणि फेक नेरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये स्थापन करण्याचा प्रयत्न करत असेल, किंवा भविष्यामध्ये आणखीन काही शाळा करायची आहे का, भारतीय जनता पार्टीला नंबर 1 दाखवून काय आणखीन वेगळा खेळ करायचा आहे का, असे अनेक प्रश्न महाराष्ट्रामध्ये सध्या निर्माण झालेले आहेत. वास्तव असं नाही, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेला कळतं, वास्तव असं नाही. अगदी निवडणुकीच्या अगोदर एक दोन योजना जाहीर करून लोकप्रियतेच्या शिखरावर जाण्याचा प्रयत्न केला असला तरी या राज्यातला प्रत्येक नागरिक हा सजग आहे, या राज्यातला प्रत्येक नागरिक हा जाणता आहे, जाणकार आहे. त्यामुळं काय करायचंय उद्या याचा निर्णय तो नागरिक व्यवस्थितपणाने घेणार आहे. उद्धव ठाकरे गटाला हा सर्वे संस्था दाखवत आहेत 26 ते 31 जागा येतील असं त्यांचं मत आहे. आपण 26च पकडायचे, म्हणजे ठाकरेंना जागा किती देत आहेत ही सर्वे संस्थावाले किंवा हे टीव्हीवाली मंडळी, तर 26 जागा देत आहेत. काँग्रेसला 42 जागा देत आहेत आणि शरद पवारला 23 जागा देत आहेत. ही सरासर अत्यंत खोट्या पद्धतीनं केलेली ही सगळी सर्वेची पद्धत आहे किंवा हा सर्वे आहे. आणि म्हणून जेव्हा आपण दोघांचा वोटशेअरची गंमत बघा कसं दाखवत आहेत, म्हणजे स्वतःच आपण कसं फेक वागलो आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न हे सर्वे संस्था अचानकपणे किंवा अनाहूतपणे करत सुद्धा असतात. महायुतीला 45.2% एवढं वोटशेअर होतोय, तर महाविकास आघाडीला 42.2% एवढा वोटशेअर होतोय आणि 3% फरक या दोघांच्या मध्ये आहे. हे दाखवण्याचा प्रयत्न इथे सर्वे संस्थांनी केलेला आहे. वास्तविक 39%च्या पुढे महाराष्ट्रामध्ये महायुती कोणत्याही परिस्थितीमध्ये जाऊ शकत नाही हे वास्तव आहे. आणि 48 पर्यंत महाविकास आघाडी वोट घेते किंवा मतं शेअर करते हे महाराष्ट्रातलं वास्तव आहे. ते आपण मागच्या एका Ringan live सोबतच्या एका सर्वेमध्ये आपण सर्वांनी ऐकलेलं आहे. आणि इतरांना 13% इतक्या जागा या देत आहेत. 2-4 TV चॅनल्सनी, सर्वे संस्थांनी आपले सर्वे केले, लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला आणि यामध्ये काही खोटे नाटे आकडे लोकांच्या माथी मारण्याचा प्रयत्न त्यांचा झालेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जर या सरकारनं एवढं मोठं चांगलं काम 2.5 वर्षामध्ये केलंय असा जर त्यांना विश्वास होता तर निवडणुकांच्या 2 महिने अगोदर धाड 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 2 लाख कोटीच्या योजना जाहीर करून लोकांना पैसे वाटत बसण्याची पाळी या सरकारवर आली नसती. किंवा सरकार स्थापन झाल्यानंतर सरकार जेव्हा पडायची वेळ येते त्या क्षणाला माझी बहीण लाडकी म्हणायची वेळ ज्या सरकारवर येते त्या सरकारनं 2.5 वर्षामध्ये काय काम केलंय अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण होतो. आणि राज्य सरकारने केलेल्या विकासाला महाराष्ट्रातली जनता 25% एवढा पसंत करते, कल्याणकारी योजनाला महाराष्ट्रातली जनता 20% एवढं पसंत करते, अशा पद्धतीचा अहवाल आपण देतोय. महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्षामध्ये राज्य सरकारने विकास केलाच नाही, विकासाच्या योजनाच महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्ष राबला नाही. devendrafadnavisांना, eknathshindeना, अजित पवारांना वेळच नव्हता 2.5 वर्ष महाराष्ट्रामध्ये काही विकासाचं काम करण्याचा. दरम्यानच्या काळात 37 38 महाराष्ट्रातले अब्जावधी रुपयाचे प्रोजेक्ट परराज्याला, गुजरातला निघून गेले, ही खरी परिस्थिती आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आम्ही काही विकास केला आणि विकासासाठी जनता महायुतीच्या पाठीमागे आहे अशा पद्धतीचं भाष्य करणं मुळातच चुकीचं आहे किंवा ते लोकांना काहीतरी गंडवण्याचा प्रयत्न आहे किंवा एखादा नेरेटिव्ह स्थापन करण्याचा हा नवा डाव आहे. वास्तविक असं नाही. विकास आणि महायुती यांचं जे नातं आहे ते दूरदूरपर्यंत कुठं जुळताना आपल्याला दिसत नाही. कल्याणकारी योजना कधी जाहीर करायच्या असतात? जेव्हा तुम्ही राज्याच्या सरकारचं नेतृत्व स्वीकारता तेव्हा तातडीने पहिल्या बैठकीमध्ये, दुसऱ्या बैठकीमध्ये, तिसऱ्या बैठकीमध्ये, पाचव्या, दहाव्या बैठकीमध्ये, तुम्ही निवडणुकीच्या शेवटच्या अगदी टोकाला 1-2 महिने निवडणूक असताना कल्याणकारी योजना ह्या सुद्धा कल्याणकारी योजना मानायचं का असा प्रश्न आहे. निवडणुकीच्यासाठी सरकारच्या तिजोरीतून पैसे देऊन आपल्या मतांची टक्केवारी वाढवता येते का, त्याचा हा केवळ प्रयत्न झालेला आहे. कल्याणकारी योजना त्या असतात ज्या राज्यातल्या तळागाळातल्या शेवटच्या माणसाला कायमस्वरूपी उभा करण्याची ताकद ज्या योजनांमध्ये असते त्याला कल्याणकारी योजना असं म्हटलं जातं. आपण त्याला 1000, 1500, 2000 रुपये अनुदान काही दिवस देऊन त्याला भविष्यामध्ये आयुष्यामध्ये उभं केलं, अशा पद्धतीचं जर आपण लोकांना सांगत असू तर ते अत्यंत चुकीचं असतं. मित्रांनो, मी आज तुम्हाला एकच गोष्ट महत्त्वाची सांगणार आहे. एवढं जर राज्य सरकारने चांगलं काम केलंय असं राज्य सरकारला वाटत असेल किंवा कल्याणकारी योजनामुळे राज्य सरकारचं फार आता कल्याण होणार याची खात्री असेल तर राज्यामध्ये पुन्हा महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या भागामध्ये हिंदू मुस्लिमची तेढ निर्माण करण्याचा जो प्रयत्न चालू आहे सध्या विविध गटाकडून, त्या प्रयत्नाला खतपाणी घालण्याचं अप्रत्यक्ष काम राज्य सरकारने कधीच केलं नव्हतं. एक कुठला तरी महाराज आपल्या प्रवचनामध्ये मोहम्मद पैगंबराविषयी काहीतरी अपशब्द बोलतो आणि मग त्यांच्यावर गुन्हा वगैरे दाखल होतो आणि राज्याचे मुख्यमंत्री त्याला भेटायला जातात. या पाठीमागचा जो हेतू आहे ते की eknathshindeची खुर्ची आता पूर्णपणे संकटात सापडलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे तेढ काही निर्माण होते का, हिंदू मुस्लिम काय करता येऊ शकतं का, अशा प्रकारची एक नवी चाल सुद्धा हे सरकार करत आहे. त्याचं कारण या सरकारला खात्री नाही की आपण पुन्हा सत्तेवर येऊ, अशा पद्धतीची परिस्थिती राज्यामध्ये सध्या निर्माण झालेली आहे. आणि म्हणून त्यांनी खास हस्तकाकडून किंवा आपल्या विश्वासातल्या सर्वे संस्थांकडून किंवा अशा पद्धतीचे सर्वे करण्यासाठी आवश्यक असलेली तरतूद करून असे खोटे सर्वे घेऊन भारतीय जनता पार्टीचं काहीच बिघडलेलं नाही. 105ला 105 पुन्हा महाराष्ट्रामध्ये त्यांचे आमदार निवडून येतील अशा पद्धतीचं धादांत खोटं विधान एखादी सर्वे संस्था करते तेव्हा त्या संस्थेची कीव करावी वाटते. किंवा devendrafadnavisांना 55% महाराष्ट्र पसंत करतो असं म्हणणं भयानकच म्हणजे आश्चर्यकारक तर आहेच आहे, पण ही सर्वे संस्था कुठल्या थराला जातात त्याचं सुद्धा हे लक्षण आहे. अगदी devendrafadnavisांना 55% जनतेने महाराष्ट्रातल्या पसंत केलं असतं तर लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला 23 वरून 7 9 वर आणून ठेवलं नसतं महाराष्ट्राने. devendrafadnavisांच्या विरोधात हा महाराष्ट्र आहे, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात हा महाराष्ट्र आहे. 55 ते 60 जागा मिळणे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला कठीण असताना या सर्व संस्था भारतीय जनता पार्टीला 105 वर कायम ठेवतात. यासारखा खोटारडेपणा दुसरा महाराष्ट्रामध्ये कुठला नाही. अत्यंत चालाकीनं, अत्यंत पद्धतशीरपणे महाराष्ट्रामध्ये हे 2 महिने सातत्याने अशा खोट्या गोष्टी वारंवार लोकांच्या मनामध्ये बिंबवण्याचा जो प्रयत्न आता सुरू झालेला आहे, त्या प्रयत्नाचा भाग म्हणून काही सर्वे आता टीव्ही चॅनलवाले आपल्याला दाखवतील. मी महाराष्ट्रातल्या पुरोगामी विचाराच्या, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या नागरिकांना सजग राहण्याची सूचना देणार आहे, विनंती करणार आहे. सजग राहायचं आहे आपल्याला, आपल्याला महाराष्ट्र वाचवायचं आहे, महाराष्ट्र धर्म वाचवायचा आहे, महाराष्ट्राची संस्कृती वाचवायची आहे, महाराष्ट्राची सभ्यता वाचवायची आहे. त्यासाठी अशा फेक नेरेटिव्हपासून आपण सर्वांनी सावध असलं पाहिजे. 2024च्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी या राज्यामध्ये सत्तेवर येणारच आहे. या वास्तवावर, या सत्यावर सर्वांनी विश्वास ठेवून आपली वाटचाल केली पाहिजे आणि अशा बोगस भोंदूगिरी करणाऱ्या सर्वे संस्थापासून सर्वांनी सावध राहिलं पाहिजे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.